नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते बांगडा फ्राय. तर इथं बघा आपण हे 3 बांगडे घेतलेले आहेत. तर बांगडे स्वच्छ धुवून आपण आणलेले आहेत. ह्याला छान अशा चिरा पाडून आणल्या आणि आतपर्यंत आपण स्वच्छ असे हे धुवून घेतलेले आहेत मी बराच वेळा. त्यानंतर बघा ह्याचे जे पंख, शेपटीचा भाग वगैरे सगळं कट करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असे आपण हे साफ करून आणलेले आहेत. त्यानंतर आता तिथं मसाला लागणार आहे. तर इथं आपण बघा 1 ते 1.5 चमचा कांदा मसाला घेतला आहे, 2 चमचे लाल तिखट लागणार आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा आपण इथं धना पावडर आणि अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली. चवीनुसार मीठ लागेल आणि आपल्याला थोडंसं लिंबू लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण बांगड्यांना लिंबू लावून घेणार आहे. तर व्यवस्थित असं चांगलं छान दोन्ही बाजूने आपण ह्याला लिंबाचा रस लावून घेऊया. तर बांगडे थोडे मोठे मोठे असल्यामुळे मसाला थोडा आपण जास्त प्रमाणात घेतलेला आहे. तर व्यवस्थित असं लिंबू दोन्ही साईडनी छान असं चोळून घ्यायचं. तर इथं बघा आता लिंबू लावून झालेले आहे. त्यानंतर थोडंसं किंचित असं मीठ पण वरनं लावून घेऊया. दोन्हीकडनं थोडंसं आतून पण आपण लिंबू आणि मीठ लावून घेतलेले आहे. आता बांगडे बाजूला ठेवूया आणि आपल्याला इथं मसाला तयार करायचा आहे. तर घेतलेला सर्व मसाला आपण इथं ताटामध्ये मिक्स करून घेऊया. तर सर्व मसाला आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा मसाला थोडा पातळसर करून घ्यायचा आहे. जास्त घट्ट ठेवायचा नाही आपल्याला. जेवढा व्यवस्थित लावता येईल अशा पद्धतीने आपल्याला ह्याला पाणी घालायचं आणि असा पातळसर करून घ्यायचा, जे जे करून आपला मसाला आतपर्यंत छान बांगड्याला लागला जाईल. तर इथं बघा एकदम पातळसर असा आपण हा मसाला करून घेतलेला आहे. म्हणजे आतमध्ये जेवढ्या चिरा पाडल्या त्या चिरांमध्ये व्यवस्थित असा हा मसाला आपला आतपर्यंत पोहोचला जाईल. तर बांगड्याला व्यवस्थित आपण सगळीकडनं मसाला लावून घेऊया.
तर आतून बाहेरून जिथून मधून जे कट केला आहे तिथं पण आपण थोडा मसाला लावून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने छान असा हा मसाला आपण तिन्ही बांगड्यांना लावून घेणार आहे. जेवढा हाताने चोळून लावता येईल तेवढा हाताने व्यवस्थित असा आपण हा चोळून लावणार आहे. इथं बघा अशा पद्धतीने लावला तर आतमध्ये जे चिरा पाडलेले आहेत आपण त्याला व्यवस्थित असा आतपर्यंत हा मसाला लागू शकतो. थोडासा हाताला त्याला वाकून घ्यायचा आणि मग मसाला इथे लावायचा. तर इथं बघा व्यवस्थित असा आतपर्यंत हा मसाला मी आता लावून घेते. तर इथं बघा आता मसाला आपला सर्व सगळं लावून झालेला आहे. तर आपण बांगडे बाजूला उचलून ठेवलेले आहेत. आता आपल्याला इथं थोडंसं बेसन लागणार आहे, एक 5-6 चमचे बेसन आणि थोडासा अर्धा कप रवा असा आपण इथं घेतलेले. तर रव्यामध्ये आता बघा आपल्याला थोडीशी हळद टाकूया, थोडंसं मीठ टाकूया आणि थोडंसं लाल तिखट पण टाकूया, म्हणजे वरचं आवरण आहे ते पण आपलं छान लागेल. आता सगळं व्यवस्थित इथं मिक्स करून घ्यायचे रवा आणि बेसन. आणि थोडं मी ताटामध्ये पांगून घेतलेले, कारण आपले बांगडे थोडे मोठे मोठे असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित लावता आलं पाहिजे. आणि त्यानंतर बघा इथं आता ज्या बांगड्यांना मसाला लावलेला आहे ते छान आता मुरलेले आहेत. आता आपण हे दोन्ही बाजूंनी ह्याला बेसन आणि रवा लावून घेऊया. तुम्ही नुसता रवा लावला तरी चालू शकतो, पण मी इथं बेसन वापरलेलं आहे थोडंसं. व्यवस्थित असा रवा चिटकला जातो मग. आणि तवा आपण तापायलाच ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित असा आपण इथं रवा बेसन आता बांगड्यांना लावून घेऊया. जेवढा हाताने छान आपल्याला ह्याचं व्यवस्थित असा लावता येईल तेवढा आपण इथं लावून घेतलेला आहे. इथं बघू शकता तिन्ही बांगडे छान आपण रवा मैदा लावून घेतलेला आहे. आता आपण इथं तवा घेतलाय, तव्यामध्ये भरपूर असं तेल ओतून घेतलंय मी. आणि आता बांगडे आपण तव्यामध्ये ठेवून घेतोय. तर तेल थोडं आपण जास्त वापरले, बांगड्याची साईज मोठी असल्यामुळे आपल्याला हे खूप वेळ असे तळून घ्यायचे. तर आता गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे आपण आणि मीडियम गॅसवर ह्याला आपण व्यवस्थित असं खालच्या साईडनी व्यवस्थित तळेपर्यंत आपण हे ठेवणार आहे. तर तवा बघा सारखा कंटिन्यू असा फिरवत राहायचा. आता कढईला जे तेल राहिले ते आपण वरतून चमच्याने टाकून घेऊया, म्हणजे वरच्या भागाला पण व्यवस्थित आतपर्यंत तेल पोचलं जाईल.
तर इथं बघा आता खालचं जे तेल होतं ते आपण पूर्ण वरच्या भागामध्ये ओतून घेतलेले आहे, म्हणजे आतपर्यंत छान असं हे तेल आपलं बांगड्यांना लागलं जाईल आणि बांगडे आतपर्यंत व्यवस्थित असे फ्राय होते. तर इथं बघा आता आपण बांगडे आता पलटी करून घेऊया. तर खालच्या साईडने आता बांगडे आपले व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. आपण आता पलटी करून घेतलेले आहेत. आता दोन्ही साईडने बांगडा व्यवस्थित असा आपल्याला मस्त कुरकुरीत करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता दोन्ही साईडने बांगडे आता आपले व्यवस्थित असे तळलेले आहेत. जेवढा बांगडा तुम्ही व्यवस्थित तळताल तेवढा तो चवीला छान लागतो. तर घाई न करता आपल्याला बांगडा व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता छान असा आपला हा बांगडा तळून झालेला आहे, मस्त वरतून कुरकुरीत असा झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये लगेच काढून घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही छान असा आपण बांगडा फ्राय केलाय की ह्याला मसाला आतपर्यंत कसा जाईल ह्याची आपण पण काळजी घेतलेली आहे आणि मस्त असा कुरकुरीत असा हा बांगडा फ्राय आपण तयार केलेला आहे. तर चवीला असा सुंदर लागणारा बांगडा तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी फ्राय करून बघा. आणि आजची जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.